इकडं बघ, कसा दिवस वाटला शाळेचा पहिला? कंटाळा ग माझं पिल्लू. 2 महिन्यातनं शाळेत गेलं ना आज. <laughs> आणि एक दुसरं दाखवत्या. भैयू, पाय दुखतोय ना? काय होतंय? इथं दुखतंय, इथं ना? भैयू, तुमचा दिवस कसा होता रे शाळेचा आज? ऐ म्हणा म्हणे, तुझा कसा होता दिवस आज शाळेचा? अरे म्हणणं म्हणू, कसा होता आज शाळेचा पहिला दिवस? तू गेलता का शाळेत? तू गेलता का रे? ए छोट, तुझा कसा होता? ऐ मनुबाय, भैयू, ए चला आपण भैयाला विचारू, कसा होता रे शाळेचा दिवस आज? इकडं बघ.
एकदम भारी.
इकडं बघ, इकडं.
भारी.
भारी होता. कसा गेला दिवस आजचा?
चांगला.
न्यू फ्रेंड झाले का?
कधीपासून.
जुनेच फ्रेंड आले का परत? आणि इकडं तर कंटाळे बाबा, आज लय शाळा शिकलेली दिसते. इकडं बघ, इकडं बघ. कंटाळा आला, 2 महिन्यातून शाळेतनं गेला. काय झालं आज शाळेत? काय शिकवलं? वर्ग झाडायला लावले का सगळे?
3च तास झाले, तीनच.
वर्ग झाडायला लावले का?
नाही.
मग काय करायला लावलं?
काय नाही, नवीन मॅडम आले.
नवीन मॅडम आलेत. आता कोणत्या मॅडम आहेत?
ललवणी मॅडम.
कोण?
ललवणी मॅडम.
पहिल्या होत्या का?
नाही.
आता आल्यात नवीन?
हो.
तुम्हाला आहेत त्या?
हो.
आणि आबूला?
आमच्या तामाने मॅडम.
तामाने मॅडम आहेत का? अरे वा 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 वा, मस्तच की रे. किती छान आहेत त्या मॅडम, आहे का नाही?
हो.
मग कसा गेला पहिला आज शाळेचा पहिला दिवस?
भारी गेला.
भारी गेला. दिसतंय ना, लयच कंटाळलाय दोघंच्या दोघं. खूप शिकवलं काय आज?
नाही.
नाही? असे पाय वर करायला शिकवले का? कंटाळा आला ना आज? तर चला, बाय सगळ्यांना. आमची मुलं आज कंटाळी शाळा शिकून इकडं. Bye bye.